हाय फ्रेंड्स, कसे आहात? मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये Bhagesh's memories. So record करण्याचा किंवा व्हिडिओ बनवण्याचा रिझन हाच की बरेच दिवस झाले की असं लो फील होत होतं, याने लो मीन्स बिलकुलच जगण्याची इच्छा नाही असं वाटत होतं. खूप डिमोटिवेट, जातोय ऑफिसला, येतोय, करतोय काम करतोय, असं काही जीवनामध्ये रसच नाही आहे असंच वाटतंय. साहजिक गोष्ट आहे, वाटणारच. जसे नाही आहेत भाग्येश नाही आहेत तसं मरता येत नाही म्हणून जगतोय असं म्हणू शकता. पण मी इतकं सांभाळते स्वतःला, इतकं मोटिवेट करते स्वतःला, हॅपी ठेवायचा प्रयत्न करते मी, मला, माझ्या फ्रेंड्सला, माझ्या आजूबाजूला असणाऱ्या व्यक्तींना पण कधी वाटणार नाही, माझ्या माझ्याकडे बघून कधी वाटणार नाही की मी दुःखात आहे किंवा मला खूप जास्त दुःख आहे. हे मी सतत असं टाळण्याचा प्रयत्न करते की नाही बाबा, म्हणजे लोक असं म्हणतात आता किती दिवस, इतके दिवस झाले, अजून किती दिवस तुम्हाला दुःख मनवायचं आहे किंवा दुःख करायचं आहे असं म्हणते लोक, म्हणत असावेत या भीतीने मी कधी म्हणजे मी एक्सप्रेसच होत नाही कोणाजवळ. आणि मला असं वाटतं की मी ते एक्सप्रेस करत नाही म्हणून मला खूप जास्त त्रास होतो का. मी खूप कमी रडण्याचा प्रयत्न करते, कमी र रडते कमी मी. माझ्या फ्रेंड्स क समोर मला येतं रडू, जसं की सुप्रिया मला म्हटली परवा, खूप जास्त रडतेस तू, रडू नकोस, तुला बघून म्हणजे रडताना बघून नाही बरं वाटत. हो, आणि <laughs> त्यांचं कसं आहे की म्हणजे सुप्रियाला, सारिकाला, ह्यांना, स्वातीला, ह्यांना सगळ्यांना बघून, माधुरी आहे, आमचं खूप मोठा ग्रुप आहे, असं यांना बघितलं की जास्त म्हणजे असं भरून येतं की कसं आम्ही सगळ्याजणी आमचं दुःख सहन करतो एकमेकींना बघून. आणि म्हणजे लाईफमध्ये ना खूप चॅलेंजेस वेगवेगळ्या प्रकारचे येतात, पण हे जे चॅलेंज आहे ना, कोणीतरी एकाला जीवनसाथीमधलं कोणाला तरी एकाला गमवणं आणि तो दुसरा र जगतोय, तो दुसरा जो जगतोय ना, ॲक्च्युली तो मरतोयच रोजच. म्हणजे मरण तरी एक दिवस येतं आणि संपतं. यार ही खूपच भयानक फिलिंग आहे, म्हणजे सहनच होत नाही ती फिलिंग की जो व्यक्ती आपल्याला हवा होता तोच नाही आहे. आणि सगळ्यात जास्त त्रास का होतो, कारण की जी काही लाईफ होती ती खूप छान होती ना आधीची. जे पास्ट आहे ते डोक्यात आहे ना सगळं, सतत तो डोक्यातून बाहेर येत असतो, सतत सतत बाहेर येत असतो. मग खूप जास्त हर्ट होतं की कशी लाईफ होती, कशी लाईफ झाली, कसं जगतोय आपण. खूप जास्त त्रासदायक आहे. म्हणजे तो जो त्रास आहे ना तो दिसत नाही, पण तो खूप जास्त त्रास करतो की जो व्यक्ती हवा होता, ज्याच्यासोबत जगायचं होतं, त्याच्यासोबत खूप सारं स्वप्ने हो स्वप्न होते जे पूर्ण करायचे होते. माझं ठीक आहे, मी जगले, भरपूर जगले त्यांच्यासोबत. खूप जास्त त्रास होतो जेव्हा आपण लेकराकडे बघतो की त्यांना लेकरा वडिलांचं प्रेमच नाही भेटलं. म्हणजे भेटलं अर्धवट, अर्ध्या मेमरी कशा तरी पुसट होत जाणार जसं वय वाढेल त्यांचं. आणि ते जेवढा म्हणजे मला जेवढा त्रास होतोय त्यांना जो त्रास होतो ते सांगू पण नाही शकत की त्यांना काय वाटते बाबा, नाही सांगू शकत. सो आणखीन एक गोष्ट सांगायची की एक आठ दहा दिवस झाले खूप जास्त लो फील होत होतं आणि अचानक मग खूप जास्त त्रास होत होता. काल तर खूपच असं एक्झॉस्ट झाल्यासारखं होतं की असं कोणाला तरी धरावं आणि खूप रडावं आणि ओरडावं जोरजोरात असं वाटत होतं. आणि झोपले मी रात्री आणि मग सकाळी सकाळी मला स्वप्न पडलं भाग्येशचं. <laughs> लाईक तसं समजून सांगत होते की तू आहेस ना, मग तुला करावंच लागणार सगळं. हे असं त्याच्यामधून वाक्य होतं, म्हणजे मेसेज होता की तू राहिली, तू आहेस ना, तुला करावंच लागणार आहे सगळं. त्रास होतो मान्य आहे, करावंच लागणार. बस त्या म्हणजे त्या ते जे काही सीनर सीन होता त्याच्यामधनं एवढंच कळालं. स्वप्न पुसट होत राहतात, नंतर नंतर आठवत नाही एवढं. आले त्यांनी बसले, सांगत होते मला की काही जिम्मेदारी असतात, त्या जिम्मेदारी निभावाव्याच लागतात, त्याच्यापासून पळता येत नाही. आपण किती जरी ट्राय केलं, किती जरी प्रयत्न केले की नाही बाबा हे काम मला आता नाही करायचं किंवा मला हे नाही जगायचं, तसं नसतं. आपल्याला मजबुरीने जिम्मा जिम्मेदारी आणि सगळ्यात महत्त्वाची जिम्मेदारी जी माझ्यावर आहे ती माझ्या लेकरांची, ती पाड पार पाडायची व्यवस्थित प्रकारे, असं भाग्येश सांगत होते. असं मला वाटतं. त्या तो जो काही माझं जे स्वप्न होतं आणि खूप छान वाटलं, खूप खूप छान फील झालं की मला भाग्येशची खूप आठवण येत होती आणि त्यांनी मला येऊन स्वप्नामध्ये येऊन भेटले. खूप छान होतं स्वप्न आणि खूप छान वाटलं भाग्येश मला भेटून तुम्हाला स्वप्नामध्ये, कारण की आता स्वप्नामध्येच भेटणार तुम्ही. सॉरी, रडायचं नसतं मला कधीच, म्हणजे काय करणार, लाईफ अशी झाली आहे की बस, म्हणजे किती स्ट्रॉंग आहोत आपण, किती स्ट्रॉंग दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण शेवटी जे यार हे खूप हर्ट करतं की तो नाही आहे. हे जेव्हा डोक्यातच येतं ना की तो नाही आहे, आपण काही जगतोय, सगळं करतोय, पण तो नाही आहे ना, बस हे खूप त्रासदायक.
ठीक आहे, पण आता accept the situation and go ahead. जातोय, लाईफ जगतोय. बरेच जण म्हणतात उदास नको राहू, स्टेटस नको टाकू, पण अरे मी जगतीये ना त्याच्याशिवाय, हीच खूप मोठी गोष्ट आहे. बस मला एवढंच सांगायचं सगळ्यांना की त्याचा हिडन सपोर्ट आहे, तो नेहमीच सपोर्ट करतो, मेंटली मला मोटिवेट करतो. पण एक असं काही येतात दिवस की सहन होत नाही, की तो नाही आहे ना, ते सहनच होत नाही. किती प्रश्न विचारले आणि किती कोणाला उत्तर मागितले तर त्याच्यामधून काहीच निष्पन्न होत नाही. सगळेजण म्हणतात एक्सेप्ट एक्सेप्ट केलेलं आहे, पण लाईफमध्ये जे काही झालंय, जे घडली आहे घटना, जो हादसा झाला आहे खूप डेंजर, तो असा आठवत राहतो आणि मग खूप जास्त त्रास होता. Move on, what is move on? I don't understand the question. People are saying just move on. I how can we move on यार? Please tell me the concept of moving on. त्याला आठवायचं नाही, त्याचं नाव नाही घ्यायचं. काय म्हणजे मूव मूविंग ऑन आपके हिसाब से क्या है? I don't understand. नहीं होना है मूव ऑन, ऐसे ही जीना है, रो के याद करके ऐसे ही जीना है, तो ही जी पाएंगे. भूलना पॉसिबल ही नहीं. Okay, bye. Sorry for.